नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत दिनांक तेवीस जून रोजी निर्गमित करण्यात आले तीन महत्त्वपूर्ण शासन निर्णय. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत दिनांक तेवीस जून रोजी तीन महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर-, निर्गमित करण्यात आलेले आहेत. कर्मचारी वेतन अनुदान. राज्यातील शालेय शिक्षण विभाग अंतर्गत येणाऱ्या कर्मचाऱ्यांचे वेतनकरिता अनुदान वितरण करण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. सदर निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहेत की सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस या आर्थिक वर्षामधील अर्थसंकल्पित करण्यात आलेला व वित्त विभागाकडून बिम्स प्रणालीवर प्राप्त करण्यात आलेला निधी हा नियंत्रक अधिकाऱ्यांच्या अधीनस्थ ठेवण्याकरिता मंजुरी देण्यात येत आहे. सदर निर्णयानुसार सर्वसाधारण शिक्षक, प्राथमिक शिक्षण, पालिका शाळा, जिल्हा परिषदांचे प्रशासकीय अधिकारी, प्राथमिक शिक्षण शिक्षकांच्या प्रशिक्षणकरिता स्थानिक संस्थांना सहाय्य, अशासकीय माध्यमिक शाळांना व कनिष्ठ महाविद्यालयांना सहाय्य, जिल्हा परिषदांना सप्रयोजन अनुदाने, राज्य प्रौढ शिक्षण कार्यक्रम इत्यादी लेखाशीर्षाखाली निधीचे वितरण करण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. तसेच सदर निधीचे वितरण करीत असताना राज्य सरकारच्या वित्त विभागामार्फत वेळोवेळी निर्गमित करण्यात आलेल्या निर्णयाची पूर्तता करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. तसेच सदरचा निधी हा ज्या प्रयोजनकरिता मंजूर करण्यात आलेला आहे त्याच प्रयोजनकरिता निधीचा खर्च करण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. धन्यवाद.